नमस्कार, प्राईम पॉइंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. काल प्रचाराच्या तोफा ज्या आहेत किंवा प्रचार जो आहे तो काल संध्याकाळी पाच साडेपाच वाजता थांबला. प्रचाराच्या तोफा थंडावल्या आणि त्यानंतर परत एक निव निवडणूक आयोगाचं एक काहीतरी सर्क्युलर पण आलं की चौदा तारखेच्या रात्रीपर्यंत उमेदवार प्रत्यक्ष स्वतः उमेदवार हा मतदारांच्या घरी जाऊन प्रचार करू शकतो, फक्त त्यांनी पॅम्पलेट वाटायचं नाही किंवा अनेक माणसं न्यायची नाहीत. याच्यावरही जोरदार टीका झाली. आज दिवसभरामध्ये काय झालं ते फारसं काही आलेलं नाही बातम्यांमधनं, पण गेले असतील उमेदवार प्रचाराला गेलेही असतील. आपला मुद्दा तो नाही आहे. आपला मुद्दा आहे तो म्हणजे Thackeray बंधूंनी जो काही प्रचार केला, ज्या पद्धतीची सभा ही शिवाजी पार्कवर झाली, त्यानंतर मुंबईतलं वातावरण हे Thackeray बंधूंनी बदलून टाकलं, हवाच करून टाकलेली आहे. आणि याच्यामध्ये फार महत्त्वाचा मुद्दा जो येतो तो आज मी तुमच्यासमोर सांगणार आहे की मुंबईमधली हवा म्हणजे जोपर्यंत Thackeray बंधूंची सभा ही शिवाजी पार्कवर होत नव्हती तोपर्यंत खरं तर असा प्रश्न पडला होता की मुंबईमध्ये प्रचार सुरू आहे किंवा नाही, पण या सभेने वातावरण बदलून टाकलं. आता या सभेमुळे तर प्रभाव झालाच, पण या निवडणुकीमध्ये Thackeray बंधूंनी एक रणनीती आखली होती, एक पॅटर्न तयार केलेला होता प्रचाराचा आणि तो अत्यंत प्रभावी ठरला. तो प्रभावी यासाठी ठरला असं मी म्हणतोय की विरोधी पक्षातले, विरोधी पक्षातले म्हणण्यापेक्षा आपण असं म्हणूया सत्ताधारी पक्षातले जे शिवसेना आणि भाजप आहे, या शिवसेना आणि भाजपनी Thackeray बंधूंच्या विरोधामध्ये अनेक नॅरेटिव्ह सेट करण्याचे प्रयत्न केले. त्यातलं पहिलं नॅरेटिव्ह काय होतं तर यांची सत्ता आली तर mumbai महापालिकेवर खान महापौर होईल, इथपासून नॅरेटिव्ह सेट करायला सुरुवात झाली. पण आजचं चित्र म्हणजे काल संध्याकाळपर्यंतचं चित्र जे आहे मुंबईतलं, हे मुंबईतलं चित्र या दोन बंधूंनी बदलून टाकलं, पूर्ण हवाच काढून घेतली आणि ती एका निवडणूक प्रचाराच्या पॅटर्नमुळे. आता तो पॅटर्न काय आहे एक लक्षात घ्या. तुम्हाला या दोन बंधूंनी खरं असं वाटलं होतं आपल्याला आधी की मुंबईमध्ये या दोन्ही भावांची किमान दोन ते तीन सभा होतील, पण तसं झालेलं नाही. सभा एकच झाली शिवाजी पार्कला. मग असा कोणता पॅटर्न या दोन भावांनी राबवला आणि त्यामुळे आज या सगळ्या पक्षांची फरफट झाली. आज uddhav thackeray आणि raj thackeray यांनी जो मुद्दा सेट केला त्याच्या मागे सगळ्यांना यावं लागलं.
काय आहे तो पॅटर्न तो मी तुम्हाला समजून सांगणार आहे या व्हिडिओमधनं. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करा. जर माझा माझे मुद्दे पटले, माझा मुद्दा आवडला तर त्या कमेंट बॉक्समध्ये कमेंटही करा आणि तुमच्याही डोक्यामध्ये जर अजून काही असेल तर तेही जरूर कळवा. तर पॅटर्न आहे तो म्हणजे शाखा शाखांमध्ये भेटी देण्याचा पॅटर्न. आपण सुरुवातीला प्रचार म्हणजे सभा होण्याच्या आधी काही दिवस, दोन चार दिवस आधी तुम्ही सगळ्यांनी एक बघितलं असेल की uddhav thackeray आणि raj thackeray हे घराच्या बाहेर पडले आणि त्यांनी काय केलं तर त्यांनी जेवढ्या शिवसेनेच्या मुंबईतल्या शाखा आहेत, जेवढ्या मनसेच्या शाखा आहेत, या शाखांमध्ये दोघांनीही ॲट ए टाइम प्रत्येक शाखेला भेट दिली. म्हणजे मनसेच्या शाखेमध्ये raj thackeray आले, तसंच uddhav thackeray सुद्धा आले. शिवसेना Thackeray गटाच्या शाखेमध्ये मनसे मनसेचे raj thackeray आले आणि या पॅटर्नमुळे पूर्ण ज्याला म्हणतो ना आपण हवा बदलून गेली. आज एक लक्षात घ्या, मुळामध्ये शिवसेनेच्या शाखा हे शिवसेनेचं खरं म्हणायला गेलं तर बलस्थान आहे. या शाखाच सगळं काम करत असतात आणि या शाखांमध्ये जेव्हा uddhav thackeray आणि raj thackeray येतात तेव्हा तिकडचं वातावरण पूर्ण पालटून गेलं. या शाखांना भेटी uddhav thackeray आणि raj thackeray यांनी का दिल्या असतील तर याचं कारण सगळ्यात प्रमुख म्हणजे असं आहे की हे दोन भाऊ एकत्र आले, यांच्या भेटीगाठी वाढल्या, त्याच्यानंतर राजकीय युती केल्याची घोषणा सुद्धा या दोघांनी केली. पण कार्यकर्त्यांमध्ये जो एक उत्साह आपल्याला भरायचा असतो आणि त्याचबरोबर या कार्यकर्त्यांमध्ये हे झिरपलं पाहिजे की खऱ्या अर्थाने हे दोन भाऊ आता एक झालेत आणि अखंड पुढचा काळ हे एकत्रच असणार आहेत याचा विश्वास हा त्या कार्यकर्त्यांमध्ये भरला गेला पाहिजे. आणि आता हे दोन भाऊ जेव्हा uddhav thackeray जेव्हा मनसेच्या शाखेमध्ये येतात आणि raj thackeray जेव्हा शिवसेना Thackeray गटाच्या शाखेमध्ये जातात तेव्हा तिथल्या कार्यकर्त्यांना काय वाटलं असेल, हे दोन्ही भाऊ आपल्या शाखेमध्ये आलेले आहेत आणि त्यामुळे त्या शाखेमध्ये एक प्रकारची ऊर्जा आली, कार्यकर्त्यांमध्ये एक चैतन्य आलं आणि त्यामुळे पुढच्या लढाईला म्हणजे आता जी उद्या पंधरा तारखेला जी खऱ्या अर्थाने लढाई आहे त्या लढाईला हे कार्यकर्ते सज्ज झाले. आता याच्या पलीकडची गोष्ट अशी आहे की शाखांचा पॅटर्न, शाखांना भेटी देण्याचा पॅटर्न हा uddhav thackeray आणि raj thackeray का बरं अवलंबला असेल याचा जर आपण विचार केला, कारण म्हटलं तर ज्याला आपण म्हणतो पदयात्रा असतील, प्रचार फेऱ्या असतील किंवा कोपरा सभा असतील किंवा जशी एक यांनी शिवाजी पार्कवर सभा घेतली तशा पद्धतीची सभा असेल, पण याला जास्त जोर न देता या दोघा मंडळींनी, दोन भावांनी शाखांमध्ये जाणं हे जास्त पसंत केलं. आता याच्या मागचं कारण जर आपण समजून घेतलं तर फार इंटरेस्टिंग कारण आहे. ते कारण असं आहे, एकोणीसशे साठमध्ये एकोण सॉरी एकोणीसशे सहासष्टमध्ये शिवसेनेची स्थापना झाली. बाळासाहेब स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची स्थापना केली. या शिवसेनेच्या स्थापनेनंतर मुंबईमध्ये ठिकठिकाणी शाखांचं जाळं तयार केलं गेलं. मग या शाखांमध्ये कोण असायचं? तर या शाखांमध्ये शाखा प्रमुख, त्यानंतर पदाधिकारी, त्यानंतर विभाग प्रमुख, म्हणजे काही शाखा मिळून एक विभाग प्रमुख, अशा पद्धतीची या शाखांची रचना असायची किंवा रचना आहे असं आपण म्हणूया. अशा पद्धतींची ही रचना आहे. आता विभाग प्रमुखाला देखील एवढं महत्त्व, म्हणजे शिवसेनेचा एखाद्या आमदाराला जेवढे अधिकार नसतील ना तेवढे या विभाग प्रमुखाला अधिकार, अशा पद्धतीनं शाखांचं काम चालायचं. आणि सत्तर ते ऐंशीचं दशक जर आपण बघितलं तर त्या काळामध्ये सत्तर ते ऐंशीच्या दशकामध्ये जाणीवपूर्वक जे मिल कामगार होते किंवा शिवसेनेचे जे मतदार आहेत किंवा शिवसेनेवर प्रेम करणारे किंवा शिवसेनेचे समर्थक असे जे कोणी आहेत, या सगळ्या मंडळींना त्या काळामध्ये जाणीवपूर्वक आपलं आपण जे घरामध्ये सामान भरतो ना, म्हणजे साखर, गहू, डाळी, असं जे सगळं सामान आहे, हे सामान जाणीवपूर्वक दिलं जायचं नाही किंवा कमी प्रमाणामध्ये दिलं जायचं. म्हणजे कोणी तेल मागायला गेलं तर तेल संपलंय, तेल नाहीच आहे. बरं, एखाद्या किराणा मालाच्या दुकानामध्ये गेलं तर तो महाग किमतीने तेल विकायचा. त्याच्यानंतर स्वस्त रेशन धान्य दुकानात गेलं तर तो मालक म्हणायचा की आज आमच्याकडे कुठलंही धान्य नाही आहे, तेल संपलेलं आहे. आणि असं करून या मिल कामगारांना किंवा शिवसेनेचे जे समर्थक होते त्यांना एक प्रकारे त्रासच दिला जायचा. हे सगळं जेव्हा त्यावेळेला स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचं सगळं नेतृत्व होतं, त्यांनी शाखा शाखांमध्ये पाट्या लावल्या या सगळ्या शाखा प्रमुखांनी की कोण तुम्हाला मालक, दुकान मालक सामान देत नसेल तर त्या दुकानदाराचं नाव आम्हाला कळवा. त्याच्या दुकानामध्ये म्हणजे स्वस्त रेशन धान्य दुकानामध्ये सामान आहे पण ते तुम्हाला दिलं जात नाहीये असं जर तुम्हाला कुठे आढळलं तर त्याचं नाव आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला जे हवंय ते मिळवून देण्याचा प्रयत्न करू.
याचा परिणाम असा व्हायचा की लोक तक्रारी घेऊन यायच्या, त्या दुकानदाराचं नाव सांगायचे आणि मग त्या दुकानाच्या समोर शिवसेनेचे कार्यकर्ते जाऊन तिथे आंदोलनं करायचे, मोर्चे काढायचे आणि वेळ प्रसंगी मग त्या दुकानदाराला जी भाषा समजते त्या भाषेमध्ये त्याला उत्तर दिलं जायचं आणि मग त्या मतदाराला म्हणू किंवा त्या लोकांना ते सामान मिळायचं. अशा पद्धतीचं त्यावेळचं वातावरण होतं. आणि म्हणून मराठी माणसामध्ये शिवसेनेच्या शाखेबद्दलचं जे एक प्रेम बसलेलं आहे, एक आत्मीयता बसलेली आहे, ती त्या तेव्हापासून. आणि म्हणून तुम्ही आजपर्यंत बघा, शाखेला प्रचंड महत्त्व आहे शिवसेनेच्या. आज लोक शाखेत जातात, आपली तक्रार मांडतात, मग ते रात्री अपरात्री सुद्धा या शाखा प्रमुखांना फोन करायचे. म्हणजे मी काल जो एक व्हिडिओ केला त्याची एक टॅगलाईन मी अशी दिलेली होती, एक फोन आणि मॅटर सॉल्व, एक कॉल मॅटर सॉल्व. म्हणजे मी एका काल उमेदवाराला भेटलो, तो उमेदवार अगदी शिवसेनेचा कट्टर, आज त्यांनी शिवसेना सोडली आणि तो एकनाथ शिंदेच्या गटामध्ये गेला, हा भाग वेगळा, पण त्यावेळेला तो म्हणायचा की एक कॉल मॅटर सॉल्व, आम्हाला रात्री अपरात्री कधीही फोन येऊ देत, आम्ही लोकांची सेवा करण्यासाठी तत्पर असायचो. हे त्या शाखेचं महत्त्व होतं. पण गेल्या पंधरा ते सतरा वर्षामध्ये, वीस वर्षामध्ये या शाखेकडे uddhav thackeray शिवसेनेचं जरा दुर्लक्ष झालं. म्हणजे शाखांकडे कोणी फिरके ना फारसं, किंवा शाखांमध्ये ज्या शाखा प्रमुख आहेत, विभाग प्रमुख आहेत, यांच्या अधिकारा अधिकार किती आहेत या बाबतीमध्ये काही चर्चा मधल्या काळामध्ये सुरू झाल्या होत्या. म्हणजे एकंदरीत या शाखांकडे दुर्लक्ष झालं होतं. तेव्हा जेव्हा हे भाऊ एकत्र आले आणि एक रणनीती जेव्हा त्यांनी आखली, तेव्हा त्यांनी या शाखा ज्या होत्या, ज्या पूर्वी ज्या शाखांना महत्त्व होतं त्या शाखांना पुन्हा एकदा बळकटी द्यायची ही एक रणनीती त्यातली आखली. आणि सगळ्यात म्हणजे मी असं म्हणेन की आज गेम चेंजर जर का उद्या आपल्याला जर का काही चित्र वेगळं दिसलं तर त्याचा गेम चेंजर हे या शाखांना भेटी देणं या दोन भावांनी, हा गेम चेंजरचा मुद्दा नक्की ठरणार आहे असं मला वाटतंय. म्हणून raj thackeray आणि uddhav thackeray यांनी शाखा शाखांना भेटी दिल्या, पुन्हा त्या शाखांना एक संजीवनी यावी यासाठी प्रयत्न केले. मग शाखा प्रमुख असतील, विभाग प्रमुख असतील, कार्यकर्ते असतील, त्यांना बळ देण्याचं काम केलंय. आणि या शाखांच्या भेटीमुळे काय झालं, जो आसपासचा जो मतदार आहे, मराठी मतदार, तो पुन्हा एकदा आनंदित झाला की अरे या शाखांमधनं आता पुन्हा आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहेत, आपल्याला तक्रारी करायला पुन्हा एकदा शाखेचं कामकाज सुरू झालेलं आहे. अशा पद्धतीची एक भावना ही या भेटींमुळे निर्माण झाली की प्रत्यक्ष दोन भाऊ येऊन गेलेले आहेत आणि आता त्यामुळे ही शाखा कार्यरत झाली आहे. नाही तर आतापर्यंत गेल्या आठ दहा वर्षामधलं चित्र असं होतं की या शाखांमध्ये कोण बसायचं, तर शिवसेनेचे काय कट्टर शिवसैनिक जे आहेत ते येऊन तिथे गप्पा टप्पा छाटत बसायचे. पण आता या भेटींमुळे पुन्हा एकदा या शाखांना शाखांचं रूप आता पालटेल आणि मतदारांनाही हा मेसेज गेलेला आहे की आता या शाखा पुन्हा एकदा पहिल्यासारख्या कार्यरत होत आहेत. आणि म्हणून मी जे तुम्हाला सुरुवातीला म्हटलं की या दोन भावांनी वातावरण बदलून टाकलंय. या दोन भावांनी जो मराठीचा मुद्दा पुढे आणला, आज खरं तर भाजपने आणि शिवसेना एकनाथ शिंदेंनी वेगवेगळे नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला, पण या raj thackeray आणि uddhav thackeray या दोन भावांनी ही निवडणूक पूर्ण ज्या पद्धतीने आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने ती मराठीच्या मुद्द्यावर आणून ठेवली. आणि आज एकनाथ शिंदेंना सुद्धा मराठीच्या मुद्द्यावरच यावं लागलं, भाजपला सुद्धा मराठीच्या मुद्द्यावरच यावं लागलं. तुम्ही बघा, एकनाथ शिंदेंच्या ही शिवाजी पार्कची संयुक्त सभा, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांची बरोबर झालेली सभा ही सोडली तर एकनाथ शिंदेंनी सभा कुठे घेतल्या आहेत? एकनाथ शिंदेंनी जाणीवपूर्वक सभा घेतलेल्या नाहीत. याचं कारण असं आहे, एकनाथ शिंदेंच्या हे लक्षात आलं की जर आपण अधिक सभा घेतल्या, या सभांमधनं जर का आपण Thackeray बंधूंवर काही आरोप केले तर ते आरोप मराठी माणसाला, मराठी मतदाराला पटणार नाहीत, आवडणार नाहीत, तो दुखावला जाईल, त्याचा रोष आपल्याला पत्करावा लागेल. आणि म्हणून एकनाथ शिंदेंनी सुद्धा सभा अधिक घेण्याचं मुंबईमध्ये तरी टाळलेलं चित्र आपल्याला बघायला मिळतं. सेम थिंग ही भाजपच्या बाबतीमध्ये, पण भाजपच्या बाबतीमध्ये कसं आहे, तो एक मोठा पक्ष आहे, बलाढ्य पक्ष आहे, त्यांची यंत्रणा मजबूत आहे, त्यांच्याकडे जी काही एकूण सगळी फळी आहे ती वेल प्लॅन्ड, अगदी मायक्रो लेवलवर काम करणारी आहे. त्यामुळे एवढं सगळं जरी असलं तरीही भाजपला मराठीच्या मुद्द्यामागेच दोन बंधूंनी जे नॅरेटिव्ह मराठीचं सेट केलं त्याच्या मागेच त्यांना पळावं लागलं. याचं कारण असं आहे, आधी भाजप म्हणत होतं महापौर हिंदूच असेल, नंतर भाजपची भाषा बदलली, महापौर हिंदू पण मराठीच असेल. म्हणजे शेवटी मराठीच्या मुद्द्यावर त्यांना यावंच लागलं. आणि म्हणून मी म्हणतोय की या दोन भावांनी नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये यश मिळवलंय, मराठीच्या मुद्द्यावर सगळ्या पक्षांना आपल्या मागे ओढत आणण्यामध्ये त्यांनी यश मिळवलंय. आणि हे सगळं प्रचाराची ज्या पद्धतीची रणनीती या दोघांनी आखली, जी शाखा शाखांमधली जी भेट त्यांनी दिली, हा गेम चेंजर ठरलाय असं मला वाटतं. आता काँग्रेसची तर अवस्था आपण विचारायलाच नको. काँग्रेस या निवडणुकीमध्ये कुठे होतं का असा प्रश्न करत तर एकमेकांनी एकमेकांना विचारावा अशी काँग्रेसची स्थिती झालेली आहे. पण काँग्रेसचं कसं आहे की काँग्रेसला एक गोष्ट कळून चुकली आहे की ही जी काही मुंबईची लढत आहे ही दोन भाऊ विरुद्ध एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस अशा पद्धतीनेच होणार आहे. यामध्ये आपल्याला फारसा स्कोप राहणार नाही. त्यामुळे आपले जे मतदार आहेत त्यांच्यापर्यंतच आपण पोचावं आणि जे काही मिळतील ते यश पदरामध्ये पाडून घ्यावं असं बहुतेक काँग्रेसनी धोरण ठेवलेलं असावं. त्यामुळे काँग्रेस फार कुठे सक्रिय प्रचारामध्ये आपल्याला दिसलेली नाही. थोडक्यात मी तुम्हाला शिवसेनेच्या शाखेचं महत्त्व काय आहे आणि या शाखांना भेट देऊन या दोन भावांनी कशा पद्धतीने एक या शाखांना संजीवनी आणलेली आहे, लोकांमध्ये चैतन्य निर्माण केलेलं आहे, कार्यकर्त्यांमध्ये एक ऊर्जा भरलेली आहे आणि तोच भाग या निवडणुकीमध्ये मुख्य मुद्दा हा ठरलेला आहे. आणि आता नेमकं या सगळ्याचा, या प्रचार रणनीतीचा नेमकं काय होतंय, यश कसं मिळतंय, कुणाला मिळतंय हे बघणं फार इंटरेस्टिंग ठरणार आहे आणि सोळा तारखेला ते आपल्या सगळ्यांच्या समोर असेलच. पण मला हे शाखांचं महत्त्व आणि हा शाखांचा जो काही रणनीतीचा या दोन भावांचा प्लॅन होता जो अचूक ठरलेला आहे तो मला तुमच्यापर्यंत पोचवायचा होता, म्हणून मी हा व्हिडिओ केलेला आहे. आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.